हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
सोनगीरातील 2 वर्षीय बालिकेचा उपचारादरम्यान मृत्यू, हिरे रुग्णालयाच्या स्टाफने हलगर्जीपणा केल्याचा आरोप. हिरे रुग्णालयात दिनांक 30 जुलै सकाळी एका 2 वर्षीय बालिकेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हिरे रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप मृताच्या नातलगांनी केला आहे. सोनगीर येथील रहिवासी शाकीर खान सलीम पठाण यांची 2 वर्षीय मुलगी अनाया पठाण हिची प्रकृती काल रात्री खालावली. तिला उलट्या आणि शौचालयाचा त्रास होत असल्याने पठाण कुटुंबियांनी तिला रात्री 11:30 वाजेच्या सुमारास श्री भाऊसाहेब हिरे रुग्णालयात नेले. प्रशासनाने भरती करून घेत तिच्यावर उपचार सुरू केले. खटकणारी बाब म्हणजे कुठलेही प्रशिक्षित डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते. तसेच एका कंपाऊंडरने अनघाला इंजेक्शन दिल्याचा आरोपही पठाण कुटुंबियांनी केला आहे. सकाळी 9 वाजता मोठे डॉक्टर येतील, अनयाला बघतील असे अनयाच्या नातलगांना सांगण्यात आलं. मात्र तत्पूर्वी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अनघाचा मृत्यू झालाय. या मृत्यूस हिरे रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप पठाण कुटुंबियांनी केला आहे. अनया हिच्यावर वेळेस उपचार सुरू झाले असते तर ती कदाचित आज जिवंत राहिली असती, असं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वीच अनयाची मोठी बहीण शिफा वय 4 हिलाही सारखाच त्रास होत असल्याने तिच्यावर हिरे रुग्णालयातच उपचार सुरू आहेत. मात्र अमयाला वेळेवर उपचार न मिळाल्याने ती दगावल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी पठाण कुटुंबीय व त्यांच्या नातलगांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
Audio Jungle.
राहिल्या तो
जयपुर धुले रमाबाई अम्बेडकर नगर. हमारे यहाँ नातेवाईक डाले थे सोनगीर से. बच्ची को रात में हमने 3 से 4 बजे के लगभग एडमिट किया. उसके बाद बच्ची को है तो यहाँ पे जो भी ऑन ड्यूटी थे, उनको हमने बोला कि बच्ची पे ध्यान दो. कहने लगे, बोले सुबह 9 से 10 बजे के दरमियान बोले यहाँ पे डॉक्टर आएंगे, वो लोग चेक करेंगे. फिर हमने बोला मैंने कि जब तक बच्ची का क्या होगा? तो नहीं बोले, हम अभी कुछ कर नहीं सकते. फिर उसके बाद एक कंपाउंडर आया जो डॉक्टर नहीं था. वो आने के बाद उसने बच्ची को इंजेक्शन दिया. इंजेक्शन देने के बाद फ़ौरन बच्ची का 2 से 5 मिनट में इंतकाल हो गया. अभी हम लोग सुबह से यहाँ पे आके उनको बोल रहे हैं कि जिन्हें इंजेक्शन दिया, जो ऑन ड्यूटी था, उसको यहाँ पे मौजूद करो, बुलाओ. तो यहाँ पे हमारी कोई सुनवाई नहीं हो रही. यहाँ पे कोई सहकार्य कर नहीं रहा. यहाँ पे ऐसा करें कि जो रात में थे वो रात में मिलेंगे, जो दिन में वो दिन में मिलेंगे. और यहाँ पे वो लोग ऐसा बता रहे हैं कि जो यहाँ पे था वो कंपाउंडर था, डॉक्टर के कहने पे उन्हें इंजेक्शन दिया. अब इतनी रात में डॉक्टर ने कैसी क्या बोल दिया उसको फ़ोन के ऊपर? तो ये यहाँ पे बस कोई बात की सुनवाई नहीं हो रही. यहाँ पे हमारा सहकार नहीं कर रहे. हमारी बच्ची की डेथ होगी. हमारा इतना बोलना है आपको कि हमको न्याय होना है, यहाँ पे इंसाफ चाहिए हमें.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.